नमस्कार मित्रांनो, लग्नाची बेडी या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आता raghavच्या समोर Sindhuचं सत्य येताच raghav पुढे काय करेल हे आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आतापर्यंत आपण पाहिलं होतं की Sindhuच्या समोर सत्य आलेलं असतं की आपला अंकुरही जिवंत आहे. आता म्हणूनच ही Sindhu सगळं काही सत्य raghavला सांगायचं ठरवते, परंतु raghavला सांगितल्यामुळे raghav रिॲक्ट होऊन मधूला मारेल आणि त्यामुळे आपली मुलं आपल्याला कधीच मिळणार नाहीत या भीतीने Sindhu काही raghavला सांगत नसते. आता Sindhu ही स्वतःच Saavi आणि अंकुरचा शोध घ्यायचा ठरवते. आता Sindhu ही डॉक्टरांचे आभार मानण्यासाठी डॉक्टरांजवळ आलेली असते आणि डॉक्टरांना म्हणू लागते की thank you doctor की तुम्ही त्या दिवशी DNA report change करून दिले, तसं जर झालं नसतं तर पिंकी आणि मी अडकलो असतो. आता डॉक्टर Sindhuला म्हणू लागतात, परंतु Sindhu हे सत्य तू raghavला का सांगत नाहीयेस? तर Sindhu ही डॉक्टरांना म्हणू लागते, सर मी जर हे सत्य आता raghavला सांगितलं तर त्याचा काही उपयोग होणार नाही आणि म्हणूनच ही ती वेळ नाही आणि मी raghavला एवढ्यात काही सांगणार नाही, raghavला यातील काही कळायला नको. आता हे सगळं काही raghavने ऐकलेलं असतं. आता raghavला धक्का बसतो. आता Sindhu डॉक्टरांशी बोलत असताना raghav तिथे आलेला असतो हे Sindhuलाही माहीत नसतं. तर आता Sindhu ही डॉक्टरांना म्हणू लागते की मी जर एवढ्या लवकर raghavला काही सांगितलं तर मात्र माझी दोन्ही मुलं मी गमावू शकते. आता मात्र raghavच्या समोर सत्य आलेलं असतं, परंतु raghav काही Sindhuच्या समोर येत नाही. आता आपल्या घरी राहत असलेली कृष्णा नसून ही Sindhuच आहे हे सत्य raghavच्या समोर आलेलं असतं, परंतु raghav यातलं काहीही Sindhuला कळू देत नाही. आता Sindhu ही तिथून निघून गेल्यानंतर Sindhu ही मधूला सांगितल्याप्रमाणेच गोदामावशींना घेऊन Saaviला भेटण्यासाठी निघालेली असते. आता मधू ही Saaviला भेटण्यासाठी गोदामावशी आणि Sindhuला घेऊन जात असते. आता raghavही Sindhuच्या मागावर असतो. आता Sindhu कुठे जात आहे यावर raghavचा लक्ष असतो. आता Sindhu ही Saaviला भेटण्यासाठी एका ठिकाणी आलेली असते, तर raghavही तिथे पोहोचलेला असतो. आता raghav पाहतो तर तिथे Saavi असते. आता Saaviची ती अवस्था पाहून raghavलाही धक्का बसतो. आता मधूचं ते बोलणं raghavने ऐकलेलं असतं. मधू ही Sindhuला म्हणत असते की याच मुलीला दत्तक घ्यायचं आहे आणि गोदामावशींना आता हिच्यासोबत किती वेळ राहायचं आहे. तर आता हे सगळं काही raghavने ऐकल्यामुळे raghavच्या सत्य समोर येतं की हे सगळं काही मधूमुळे होत आहे आणि मधूमुळेच आपली Sindhu आपल्या घरामध्ये कृष्णा म्हणून वावरत आहे, परंतु raghav काही समोर येत नाही. तर आता Sindhu ही मधूला म्हणू लागते की गोदामावशींना काही दिवस हिच्यासोबत राहावं लागेल तरच ती मुलगी कशी आहे, गोदामावशी तिला सांभाळू शकतात की नाही हे सगळं काही त्यांना पाहायचं आहे, त्यामुळे आम्हाला थोडे दिवस तर लागतीलच. तर आता मधूचा नाईलाज होतो. आता मधूही होकार देते. आता Sindhuने Saaviची काळजी घेण्यासाठी गोदामावशींना Saaviसोबत पाठवून दिलेलं असतं आणि आता Sindhu आणि मधू घरी निघालेले असतात. आता घरी आल्यानंतर raghav Sindhuला जाब विचारत म्हणतो, Sindhu हे काय चाललं आहे? आता मात्र Sindhuला धक्काच बसतो.
Sindhu म्हणू लागते, raghav हे काय चाललंय लंबू, मी सांगितलं ना मी Sindhu नाही तर मी कृष्णा आहे. तर आता raghav म्हणू लागतो, Sindhu आता तू नाटक करू शकत नाहीस, कारण तुझं सगळं सत्य माझ्यासमोर आलं आहे. तर आता Sindhu म्हणते, काय raghav, नक्की तुम्हाला काय बोलायचं आहे, मला तर काहीच कळत नाही. raghav म्हणतो, तुला काहीच कळत नाही असा भास प्लीज आणू नकोस, कारण तू डॉक्टरांसोबत बोलत असताना मी सत्य ऐकलं आहे. आता मात्र सिंधूला धक्काच बसतो. आता सिंधूचा नाईलाज होतो आणि Sindhu ही राघवला म्हणते की हो raghav, मीच तुमची Sindhu आहे. raghav म्हणतो, हे सत्य मी ऐकलेलं आहे आणि मला खात्री होती की तूच माझी Sindhu आहेस, परंतु हे सगळं काही तू का करत आहेस? तर Sindhu म्हणू लागते, raghav हे सगळं काही करायला भाग पडलं आहे मला. तर raghav म्हणतो की मला समजलं आहे की हे सगळं काही मधूनेच घडवून आणलं आहे ना. तर Sindhu म्हणू लागते की हो raghav, ह्या सगळ्यामागे मधू आहे आणि म्हणूनच मला हे सगळं काही करावं लागत आहे. आपली दोन्ही मुलं त्या मधूच्या ताब्यात आहेत. आता मात्र राघवच्या पायाखालची जमीनच सरकते. raghav म्हणतो, दोन्ही मुलं? तर Sindhu म्हणू लागते, हो raghav, आपला अंकुर जिवंत आहे. आता हे सत्य समजल्यानंतर राघवला खूप आनंद तर झालेला असतो, परंतु आपला अंकुर कुठे आहे हे सिंधूलाही माहीत नसतं आणि म्हणूनच raghav हा सिंधूला विचारतो की मग आपला अंकुर कुठे आहे, मी तर फक्त सावीलाच तिथे पाहिलं आहे. आता Sindhu म्हणू लागते, raghav त्यास तर सत्याचा शोध घ्यायचा आहे. तर raghav हा सिंधूला विचारतो म्हणजे? तर आता Sindhu ही राघवला म्हणू लागते की तुम्हाला एक गोष्ट अजूनही माहीत नाही आहे की मधू ही एकटं सगळं करत नाही, तर मधूचा पार्टनर आहे शकुंतला. शकुंतला आवडे यांच्यासोबत हातमिळवणी करून मधूने आपल्या दोन्ही मुलांना आपल्यापासून दूर केलं आहे. आता मात्र राघवला मधूचा खूप राग आलेला असतो. Sindhu म्हणू लागते, जेव्हा मी CBI officer म्हणून शकुंतलांच्या घरी धाड टाकली होती तेव्हा शकुंतला देवीने स्वतःहून कबूल केलं आहे की आपला अंकुर जिवंत आहे, परंतु अंकुर कुठे आहे, कसा दिसत आहे, काय करतो आपल्याला काहीच माहीत नाही आणि अंकुरचा शोध घेण्यासाठीच मी आता सावीसोबत गोदामावशींना ठेवलं आहे. म्हणजे मला सावीची चिंता मिटली, माझ्या विश्वासातील माणसांना मी तिथे ठेवलं आहे. आता वेळ आली आहे ती अंकुरला शोधायची. raghav म्हणू लागतो, परंतु हे सत्य तू माझ्यापासून का लपवून ठेवलं होतंस? तर आता Sindhu ही राघवला म्हणते, raghav हे सत्य सांगण्यासाठी मी तुमच्या काल रूममध्ये आले होते, परंतु जर मी तुम्हाला सत्य सांगितलं असतं आणि तुम्ही रागाच्या भरात जर मधुताईंना काही केलं असतं, त्यांना जर मारलं असतं तर आपण काय केलं असतं? माझ्यासमोर ते दृश्य उभं राहिलं की तुम्ही मधुताईंना मारता. आता जर त्यांना गोळी झाडून तुम्ही मारलात तर मात्र आपली दोन्ही मुलं आपल्याला कधीच मिळू शकली नसती, आपली दोन्ही मुलं आपल्यापासून दूर गेली असती. आणि म्हणूनच मला हे सगळं काही नाटक कंटिन्यू ठेवावं लागलं. हे नाटक फक्त मी माझ्या दोन मुलांसाठी करत आहे. एक आई म्हणून हा सगळा मला त्याग करावा लागत आहे. तर आता raghav सिंधूला म्हणतो, तू एक आई म्हणून हा त्याग करत आहेस, मग एक वडील म्हणून मीही त्याग करू शकत नाही का? तर Sindhu म्हणू लागते, raghav. तर raghav म्हणतो, हो Sindhu, आता या तुझ्या प्लॅनमध्ये मीही तुझ्यासोबत सहभागी आहे हे विसरू नकोस. तर Sindhu म्हणू लागते, raghav आता तर आपल्याला Saaviचा शोध लागला आहे आणि आता आपली Saavi सुखरूप आहे, परंतु आता शोध घ्यायची वेळ आली आहे ती अंकुरची. आता अंकुर कुठे आहे, कसा आहे आपल्याला काहीच माहीत नाही. तर raghav म्हणू लागतो की हे सत्य आपल्याला मधूच सांगू शकते. आता raghav खूप चिडलेला असतो आणि म्हणू लागतो, नाही आता मी मधूला सोडणार नाही. तर Sindhu म्हणू लागते, raghav यात तर गोष्टीची मला भीती होती आणि म्हणूनच मी तुम्हाला सत्य सांगितलं नाही. प्लीज सगळं काही आपल्याला शांतपणे करावं लागेल. आपली दोन्ही मुलं जर आपल्याला मिळायला हवी असतील तर आपल्याला मधूच्या पद्धतीनेच मधूसोबत खेळी करावी लागेल. आता raghav म्हणू लागतो, पण काय करायचं आहे? तर आता Sindhu म्हणू लागते, raghav तुमच्यासमोर माझं सत्य आलं आहे. तर raghav सिंधूला म्हणतो की आता घरच्यांनाही कळायला हवं की आपली Sindhu जिवंत आहे. तर आता Sindhu ही raghavला म्हणू लागते, नाही raghav, एवढी घाई करून आपल्याला चालणार नाही, कारण जर घरच्यांच्या समोर सत्य आलं की मी कृष्णा नसून Sindhu आहे तर मात्र मधूलाही समजणार आहे आणि जर मधूला समजलं तर ती आपल्या मुलांना आपल्याजवळ कधीही देणार नाही. raghav म्हणतो, मग आता काय करायचं आहे? तर Sindhu ही raghavला म्हणू लागते, raghav ज्याप्रमाणे मी माझ्या एका मुलाचा शोध कृष्णा बनूनच घेतला आहे त्याचप्रमाणे आता दुसऱ्याही मुलाचा शोध घेण्यासाठी मला हेच रूप धारण करावं लागणार आहे, हेच रूप कायम ठेवावं लागणार आहे. ज्या दिवशी आपली दोन्ही मुलं आपल्या ताब्यात असतील, दोन्ही मुलं सुखरूपपणे घरी येतील, त्याच दिवशी हा खोटा मुखवटा मी काढणार आहे. तर raghav म्हणतो, Sindhu यासाठी माझी तुला साथ आहे. आता raghav म्हणतो की तू एका मुलाचा शोध एकटीने घेतला आहेस, परंतु आता अंकुरचा शोध घेण्यासाठी मी तुझ्यासोबत आहे. तर आता Sindhu ही raghavचे आभार मानत raghavला म्हणते, raghav मी तुमचे कसे आभार मानू मला काहीच कळत नाही. raghav हा एकटीना लढा देणं मला खूप कठीण जात होतं आणि म्हणूनच मला वाटत होतं की हे सगळं काही तुम्हाला सांगावं, परंतु मी तुम्हाला नाही सांगू शकले. पण जेव्हा माझ्या मनात विचार आला की जर हे सत्य मी यांना नाही सांगितलं आणि त्यानंतर जर तुम्ही माझ्यावर चिडलात तर तुम्ही मला माफ कराल की नाही, हा प्रश्न माझ्यासमोर नेहमीच असायचा. परंतु raghav तुम्ही तर मला माफ केलं. raghav तुम्ही मला समजून घेतलात. तर raghav सिंधूला म्हणू लागतो, Sindhu हे सगळं काही तू आपल्या मुलांसाठी करत होतीस आणि मी तुला समजून घेणार नाही असं कसं होईल? अगं एक आई म्हणून तू हा लढा देत होतीस, मग आता एक बाप म्हणून मी तुला साथ देणार आहे, एक नवरा म्हणून मी तुझी साथ देणार आहे आणि आता आपण दोघांनी मिळून आपल्या दोन्ही मुलांचा शोध घ्यायचा आहे. आता आपल्या दोन्ही मुलांचा शोध घेण्यासाठी raghav आणि Sindhu एकत्र येत मधूच्या विरोधात एक प्लॅन तयार करतात. आता मधूही या दोघांच्या प्लॅनमध्ये, या दोघांच्या जाळ्यात कशा प्रकारे अडकेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. आता raghav आणि Sindhu मिळून आपल्या दोन्ही मुलांचा शोध कशा प्रकारे घेतील आणि सुखरूपपणे आपल्या दोन्ही मुलांना घरी आणू शकतील का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. त्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.